Anjangaon Surji तालुक्यातील चालते फिरते कार्यालय असलेल्या प्रदीप निमकाडे यांचा तीन मेला हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. स्वर्गीय प्रदीप निमकाडे यांनी तालुक्यामध्ये शेकडो रक्तदान शिबिरे आयोजित केली होती. त्यामुळे त्यांना रक्तदान करूनच श्रद्धांजली अर्पण करण्याचा मानस कार्यकर्त्यांनी पूर्ण केला. सातेगाव येथे संत गजानन महाराज मंदिराच्या सभागृहात झालेल्या या रक्तदान शिबिराला सातेगाव येथील नागरिकांसह तालुक्यातील रक्तदात्यांनी रक्तदान करून प्रदीप निमकाडे आणि ऋषिकेश वाघमारे यांना श्रद्धांजली अर्पण केली. विशेष म्हणजे रक्तदान शिबिराला महिला वर्गाने सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी तालुक्यातील मान्यवर संदीपपाल महाराज, रामपाल महाराज, प्रेमकुमार बोके, पंचायत समिती उपसभापती महेश खारोडे, नंदकिशोर काळे, शंभू मालठाणे यांनी भेट दिली. रक्तदान शिबिरासाठी नागपूर येथील जीवनज्योती लॅबच्या P R O Saroj Panikar, Mayuri Suraskar, Neha Panchbhai, Rahul Sadaphale Qureshi उपस्थित होते. रक्तदान शिबिर संपन्न करण्यासाठी प्रदीप निमकाडे मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.